नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे आणि आता अंगणवाडी सेविकांना हे प्रमाणपत्र बंधनकारक असणार आहे. जर हे प्रमाणपत्र जर अंगणवाडी सेविके सेविकेकडे जर नसेल तर त्या सेविकांना भरपूर समस्यांचा सामना करावा लागणार आहे. तसेच बघा, येत्या तीन ते चार महिन्यात आपल्या अंगणवाड्या या जिल्हा जिल्हा विभागामध्ये जोडल्या जाणार आहेत. म्हणजेच की जे काही आपले जिल्हा परिषदांची शाळा आहेत त्या सर्व शाळांना आता अंगणवाड्या ह्या जोडल्या जाणार आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांसाठी हे प्रमाणपत्र बंधनकारक आहे. तर ते प्रमाणपत्र कशा पद्धतीने असणार, कोणतं पुस्तक वाचावं लागणार, त्यानंतर कशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांची परीक्षा होणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, ही मोठी बातमी आहे. आता अंगणवाडी सेविकांना हे प्रमाणपत्र बंधनकारक आहे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेकडून दिले जाणार सहा महिन्यांचे प्रशिक्षण. तर बघा, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जो आहे दोन हजार पंचवीस, या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आगामी शैक्षणिक वर्षापासून होणार असल्याचे सध्या जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेमार्फत सुरू होत आहे. तर त्याचे प्रशिक्षण हे सेविकांना देण्यात येणार आहे. सध्या बारावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण हे मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे आणि दहावी उत्तीर्ण असणाऱ्या सेविकांचं सुद्धा प्रशिक्षण सुरू होणार आहे. तर त्या प्रशिक्षण प्रशिक्षणामध्ये कोणतं पुस्तक वाचावं लागणार, सेविकांची कशा पद्धतीने परीक्षा होणार हे जाणून घेऊया. तर बघा, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एप्रिलमध्ये इयत्ता पहिली ते दुसरीच्या वर्गावरील शिक्षकांचे ज्यावेळेस राज्यस्तरीय प्रशिक्षण सुरू होईल त्यानंतर लगेचच मे महिन्यात जिल्हा व तालुकास्तरीय प्रशिक्षण पार पडणार आहे. तत्पूर्वी तीन ते सहा वर्षाच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लावणाऱ्या अंगणवाडी सेविकांना आता बालशिक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. त्यासाठी अभ्यासासंबंधित व्हिडिओ असलेले संकेतस्थळ हे देऊन त्यावरील व्हिडिओसुद्धा पाहावे लागणार आहे आणि त्या संदर्भात एक पुस्तकसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. तर बघा, व्हिडिओद्वारे सेविकांना शिकवले जाणार आहेच, परंतु त्याशिवाय सेविकांना एक पुस्तिका सुद्धा दिली जाणार आहे. दोन्हीकडील पाहून वाचून सेविकांना डाएटकडून दिलेल्या पुस्तिकेत उत्तरे लिहावी लागणार आहेत. बघा, एकूण इथं सेविकांची एक प्रकारे एक परीक्षा होणार आहे. त्यात उत्तीर्ण होणे फार कठीण नसणार आहे, परंतु नवीन धोरणानुसार अंगणवाड्यामधील चिमुकल्यांना कशा पद्धतीने हाताळायचे हे सर्व शिकवले जाणार आहे. आणि अंगणवाडी सेविकांच्या प्रशिक्षणाचे एकूण सहा टप्पे आहेत. ते सहा टप्पे कशा पद्धतीने पूर्ण होणार हे जाणून घ्या. बघा, पहिला टप्पा, पहिले चार दिवस सलग हे अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण दिले जाणार आहेत. त्यानंतर दुसरा टप्पा बघा, त्यानंतर प्रत्येक पंधरा दिवसांनी बीट निहाय एक बैठक आयोजित करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, तिसरा टप्पा, पंधरा दिवसाच्या अंतराने पाच बैठका होणार आहेत.
त्यानंतर चौथा टप्पा बघा, अभ्यासक्रमाचे व्हिडिओ व पुस्तिका वाचून त्यांना त्यांची उत्तरे लिहावी लागणार आहेत. पाचवा टप्पा बघा, अंगणवाडी सेविकांच्या प्रगतीपथावर पर्यवेक्षिका या नजर ठेवणार आहेत व मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत. आणि सहावा आणि शेवटचा टप्पा बघा, बालशिक्षणाची संपूर्ण माहिती झाल्याचे त्यांच्या प्रगतीवरून जेव्हा समजेल तेव्हाच ते ते प्रमाणपत्र त्यांना भेटणार आहे. जर बालशिक्षणाची संपूर्ण माहिती जर आपल्या सुपरवायझरला जर पर्यवेक्षिकाताईंना जर असं वाटलं की यांची बालशिक्षणाची संपूर्ण माहिती यांना झालेली नाही तर आपल्याला हे प्रमाणपत्र भेटणार नाही आहे. तर हे जे सहा टप्पे होणार आहेत ते सहा टप्पे पार पाडण्यासाठी अंगणवाडी सेविकांना इथं खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. आणि अभ्यासक्रमाचे ज्याप्रमाणे व्हिडिओ आणि पुस्तकं येत आहे तर ती पुस्तकसुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओज कोणी स्किप करू नका. तर अभ्यासक्रमाचे व्हिडिओ आणि पुस्तक वाचून त्यांना ती उत्तरे लिहावी लागणार आहे. तर बघा, साहित्यसुद्धा भेटणार आहे, अंगणवाडी अंगणवाड्यांना साहित्य भेटणार आहे. तर साहित्याद्वारे वाढवली जाणार अभ्यासांची गोडी. तर बघा, रंग झाडांच्या पानाद्वारे ओळखणे, चेंडू फेकणे व त्यातून त्याचे लक्ष केंद्रित करणे, वस्तूच्या माध्यमातून दगड किंवा भांडी, बघा वस्तू म्हणजे दगड किंवा भांडी, आकार व संख्या ओळख करणे, त्यांच्या आरोग्य संदर्भात लक्ष देणे, खेळातून मनोरंजन करणे आणि त्यात पालकांचा सहभाग वाढवणे, अशा या नवीन गोष्टींचा या नवीन धोरणात समावेश करण्यात आलेला आहे. तर बघा, महाराष्ट्र शासनाकडून जे बाल शिक्षण प्रमाणपत्र भेटण्यासाठी जे पुस्तक भेटणार आहे ते पुस्तक तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे पुस्तक भेटणार आहे आणि या पुस्तकामध्ये कशा पद्धतीने सर्व माहिती आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. बघा, दोनशे दोनशे अडुसष्ट पेजेसचे हे पुस्तक आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. तर बघा, अशा पद्धतीने बाल शिक्षण प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण जाणून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने हे पुस्तक येत आहे. पुस्तकामध्ये भरपूर साऱ्या बाबी आहेत ज्या अंगणवाडी सेविकांसाठी जाणून घेणे या खूप महत्त्वपूर्ण आहेत. आणि हे पुस्तक मी स्वतः वाचलेलं आहे. या पुस्तकामध्ये भरपूर अशा माहिती, खूप छान माहिती दिलेली आहे. त्यामुळे प्रत्येक सेविकाताईंनी हे पुस्तक जरूर वाचायला हवे, कारण की या पुस्तकामधून अंगणवाडी केंद्रामध्ये आपल्या पालकांशी व आपल्या बालकांशी कशा पद्धतीने संवाद साधायचा, त्यांना कशा पद्धतीने सर्व माहिती समजावून सांगायची, हे सर्व सविस्तरपणे आणि घटकनिहाय दिलेले आहे. त्यामुळे हे पुस्तक खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि तुम्हाला जर अजूनही हे पुस्तक भेटले नसेल तर तुम्ही आपल्या पर्यवेक्षिका मॅडम किंवा सुपरवायझर मॅडमकडून तुम्ही हे पुस्तक मागून घेऊ शकताय. आणि आत्तापासूनच सर्व सेविकांना विनंती आहे की आत्तापासूनच सर्व सेविकांनी याच्यासाठी तयारी करायचं सुरू करून घ्या. हे जर पुस्तक जर तुम्हाला अजून भेटलं नसेल किंवा तुमच्या सुपरवायझरने अजून जर तुम्हाला हे पुस्तक पाठवलं नसेल तर तुम्ही हे पुस्तक आपल्या सुपरवायझरला माहिती सा सुपरवायझरकडून तुम्ही हे पुस्तक माही जाणून माही मागवू शकताय. तर बघा, एकूण या पुस्तकामध्ये किती घटक आहेत तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. एकूण बारा घटक आहेत आणि बारा घटकमध्ये त्याचे उपघटकसुद्धा भरपूर आहेत. अशा पद्धतीने खूप महत्त्वपूर्ण हे पुस्तक आहे आणि हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषदेचे जिल्हा कार्यकारी अधिकारी हे या प्रशिक्षणाबद्दल काय म्हणाले म्हटले हे थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, जितेंद्र साळुंके सर, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सोलापूर. अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण करून दिले जाईल बाल शिक्षण प्रमाणपत्र. नवीन राष्ट्रीय धोरण शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गावरील शिक्षकांना एप्रिलपासून हे प्रशिक्षण दिले जाणार आहेत. तसेच अंगणवाडी सेविकांनाही प्रशिक्षण करून त्यांना बाल शिक्षण प्रमाणपत्र दिले जाणार आहे, जेणेकरून आगामी शैक्षणिक वर्षातील बदला बदलानुसार त्या सर्वांना अध्यापन करता येईल. तर बघा, खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती देण्यात आलेली आहे आणि अंगणवाडी सेविकांसाठी हे प्रश प्रशिक्षण आणि हे प्रमाणपत्र दोन्ही महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकांना एक विनंती आहे की सर्वांनी हे प्रशिक्षण पूर्ण करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.